स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज आपण आंब्याचं सांदण बनवूया. एक विस्मरणात गेलेला पदार्थ आहे, तर त्याच्यासाठी मी हे आंबे घेतले आहेत. 2 वाटी मला रस काढून घ्यायचा आहे. हापूसचे आंबे घेतले आहेत. 2 वाटी आपण जो शिरा बनवतो ना तसला जाडा रवा मी घेतला आहे. तांदळाचा रवा आपण ह्याच्याऐवजी घेऊ शकता 2 वाटी. 1 वाटी साखर घेतली आहे. जसा आंब्याचा रस गोडवा असेल ना तशी पाऊण वाटी किंवा 1 वाटी साखर घालायची. ओला नारळ किसून घेतला आहे, 1 वाटी रस काढून घेणार आहे आणि तूप घेतलं आहे. सगळं साहित्य मी ह्या छोट्या वाटीने घेतलं आहे. कढई गरम करून घेतली आहे. थोडंसं तूप घालूया त्याच्यावर. आणि हा रवा घेतला आहे ना, जाडा रवा घेतला आहे मी, तो भाजून घेऊया. गॅस मध्यम करून ना असा भाजून घ्यायचा. खूप खरपूस पण भाजायचा नाही आहे. मध्यम गॅसवर चांगला असा खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचा. हा बघा, असा मी हा 5-6 मिनिटं चांगला मध्यम गॅसवर रवा भाजून घेतला आहे. जास्त असा आपण शिरा करतो तसा पण खरपूस करायचा नाही आहे. हे बघा, थोडासा रंग बदलला आहे. आता मी गॅस बंद करते आणि ताटात काढून घेते. असं ताटात काढून घेतला आहे आणि थंड करत ठेवला आहे. रवा थंड करत ठेवला आहे तोपर्यंत नारळाचं दूध काढून घेऊया. हे ओलं खोबरं घेतलं आहे ना ते घालते मिक्सरमध्ये. आणि आपल्याला 1 वाटी रस काढायचा आहे म्हणून वाटीनेच मी पाणी घालते आणि मिक्सरवर फिरवून घेते. हे खोबरं मी मिक्सरवर असं फिरवून घेतले आहे. आता चाळणी घेतली आहे, रस काढूया. असा हा मी जाडसर असा एकदम घट्ट रस काढून घेतला आहे. ज्या कढईत आपण रवा भाजला आहे ना त्याच कढईत आता हा थंड झालेला रवा घालूया.
1 वाटी नारळाचं दूध घेतलं आहे ते घालूया आणि चवीसाठी थोडंसं मीठ घालूया. ढवळून घेऊया. सगळीकडे तो नारळाचा रस लागायला पाहिजे. आता हा ढवळून घेतला आहे. आता 1.5 ते 2 तास असं झाकून ठेवायचं. तो रवा चांगला फुलून यायला पाहिजे. आता हा रवा ठेवून 2 तास झालेले आहेत. हे बघा, असं चांगला फुलून आला आहे रवा, सॉफ्ट पण आहे आणि फुलून पण आला आहे. हा बघा. आता ह्याच्यात 1 वाटी, साधारण 1 वाटी मी घालते, कमी घातली तरी चालेल, पाऊण वाटी घातली तरी चालेल. साखर घातली आणि 2 वाट्या आंब्याचा रस घालूया. 1 वाटी आणि 2 वाट्या. चांगलं ढवळून घेऊया. जुनी माणसं आहेत ना, ती कधीतरी असं करतात, सहसा नवीन माहिती नाही नवीन जणांना, तर मी आज करून दाखवते. फणसाच्या गऱ्याचं पण करतात रस काढून असं. हे आता मिश्रण मिक्स करून घेतलं आहे चांगलं. हा कुकरचा डबा घेतला आहे. साखर चांगली वितळून घेतली आहे बघा. अशी साखर वितळून घ्यायची चांगली. हे डब्याला आता तुपाचा किंवा तेलाचा हात चांगला लावून घ्यायचा, असं सगळीकडे लावून घ्यायचं. तेल लावलं तरी चालेल.
आता हे चांगलं मी सगळीकडे तूप लावून घेतलं आहे बघा असं. आता हे मिश्रण ह्या डब्यात ओतूया. हे सगळं मिश्रण असं डब्यात काढून घेतलं. गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यात आता पाणी घालून घेऊया. 3 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. ही अशी कुकरची जाळी आहे. समजा तुम्हाला दुसऱ्या भांड्यात जर ठेवायचं असेल तर अशी रिंग असते ना, ती रिंग ठेवली अशी तरी चालेल. अशी रिंग ठेवायची आणि त्याच्यावर ढोकळा जसा उकडवतात ना तसं हे मिश्रण ठेवून उकडवून घ्यायचं. हे बघा असं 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 ठेवायचं. जसं ढोकळा आपण करतो ना तसंच ठेवायचं. त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि 10 मिनटं उकडवून घ्यायचं. आता हे माझं पाणी थंड आहे, हे तुम्हाला मी दाखवण्यासाठी दाखवलं. आता पाण्याला उकळी आली ना की मी ठेवते. पाण्याला उकळी येऊन दे चांगली. पाण्याला उकळी आलेली आहे बघा. जाळी पण ठेवली आहे कुकरची आणि रिंग पण ठेवली आहे, कारण पाणी वरती चढू नये डब्यात ना, म्हणून मी रिंग पण ठेवली आहे. आता हा डबा मी ठेवते त्याच्यावर असं व्यवस्थित झाकण ठेवते आणि 10 मिनिटं उकडवून घेते. वाफवून घ्यायचं, म्हणजे ढोकळा जसा आपण वाफवतो ना तसं वाफवून घ्यायचं. आता हे सांदण वाफत ठेवून साधारण 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत एकूण. आता 15 मिनिटांनी मी गॅस बंद करते आणि थंड करून घेते. हे सांदण थंड करत ठेवलेलं ना, त्याला आता साधारण 2 तास झाले आहेत. बऱ्यापैकी थंड झालेलं आहे बघा. छान झालं आहे किती असं. हे बघा, कलर पण चांगला आला आहे. असं कडेने सुटलं आहे बघा चांगलं. असं सुटायला पाहिजे कडेने, असं सुटायला पाहिजे. तर बघूया ह्याच्यात येतं काय, निघतं काय. हे बघा, छान असं व्यवस्थित चांगलं झालं आहे बघा. कुठेही नरम ओलं राहिलेलं नाही. आता असं ढोकळा कापतात ना तसं कापून घेऊया.
हे बघा, चांगलं फुलून पण आलं आहे. हे बघा, असं चांगलं फुलून यायला पाहिजे. हे बघा, असे तुकडे काढून घ्यायचे. हे आंब्याचं सांदण तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.